नमस्कार, मी पौर्णिमा, the Samant foods and ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत restaurant style idli सांबार आणि चटणीची रेसिपी. अगदी रेस्टॉरंटमध्ये जसं मिळतो तसं सांबार मी आज तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यानंतर साऊथ इंडियन चटणी कशी करायची ते पण आपण आज शिकणार आहोत. तर अशा पद्धतीने आज आपण तीन रेसिपी शिकणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपीला सुरुवात करूया. सांबार मसाल्यासाठी साहित्य काय लागेल ते बघूया. मी इथे आठ ते दहा मध्यम तिखट लाल मिरची घेतलेली आहे. तुम्ही बेडगी मिरची देखील वापरू शकता. एक टीस्पून आपल्याला मेथी दाणे लागणार आहे. एक टीस्पून उडदाची डाळ लागणार आहे. एक टीस्पून चण्याची डाळ लागणार आहे. त्यानंतर मी इथे दोन टेबलस्पून अख्खे धणे घेतलेले आहेत. आपल्याला आठ ते दहा मद्रासी कांदे लागणार आहेत. तीन टीस्पून आपल्याला तेल लागणार आहे. सात ते आठ लसूण आणि अर्धा इंच मी आलं घेतलेलं आहे. एक टीस्पून राई लागणार आहे. एक टेबलस्पून हिंग लागणार आहे. तीन टेबलस्पून ओलं खोबरं लागणार आहे. त्यानंतर वीस ते पंचवीस मी इथे कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि वीस ते पंचवीस आपल्याला काळी मिरी लागणार आहे. तर सर्वप्रथम आपण आता ह्याचा मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी एक भांडं तापत ठेवले. आता यामध्ये आपण तेल घालूया. तेल तापलं की आता यामध्ये आपल्याला राई आणि जिरं घालायचं आहे. आणि ते व्यवस्थित क्रॅक झालं की आता यामध्ये आपण हिंग घालणार आहोत. आणि गॅसचा फ्लेम आपल्याला इथे लो करायचा आहे, नाहीतर मग हिंग करपू शकतं त्यामुळे. आणि त्या हिंगाला आपल्याला परतून घ्यायचं आहे. हिंग परतला की नंतर त्यामध्ये आपल्याला उडदाची डाळ घालायची आहे. त्यानंतर चण्याची डाळ देखील घालायची आहे. धणे घालायचे आहे. त्यानंतर मेथीचे दाणे घालायचे आहेत. आणि ह्या सर्व गोष्टींना आपल्याला तीन ते चार मिनिट व्यवस्थित असं लो फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण काळे मिरे घालणार आहोत आणि त्याला देखील आपल्याला एक दोन मिनिटं असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे आणि तो देखील आपल्याला यामध्ये परतून घ्यायचा आहे. कढीपत्त्याचा स्वाद इतका छान येतो या मसाल्यामध्ये, कढीपत्ता नक्की घाला. आता त्यानंतर आपण यामध्ये मिरची घालूया आणि ती देखील मिनिटभर आपण परतून घेऊया.
मिरची परतली की आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता यामध्ये आपण आलं आणि लसूण घालूया. त्यानंतर यामध्ये मद्रासी कांदे घालायचे आहे. जर तुमच्याकडे हा कांदा नसेल तर तुम्ही नॉर्मल कांदा चॉप करून घातला तरी पण चालेल. आता हा आपण सांबाराचा ओला मसाला तयार करत आहोत. जर तुम्हाला सुक्या मसाल्याची रेसिपी हवी असेल सांबारची तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुमच्यासाठी ही रेसिपी नक्की घेऊन येईल. आता यामध्ये आपण ओलं खोबरं घालूया आणि त्याला देखील परतून घेऊया. हे सगळं आपल्याला गॅस बंद करूनच करायचं आहे. तर इथे आपला सर्व मसाला भाजून झालेला आहे. आता ह्याला थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याला मिक्सरमधून बारीकसर असं वाटून घेणार आहोत. तर इथे आपलं जे मसाला आहे तो थंड झालेला आहे. तर आता याला आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता यामध्ये थोडंसं लागेल असं पाणी घालायचं आहे. अगदी कमी घालायचं आहे, एकदम जास्त नाही घालायचं, फक्त पेस्ट होईल एवढं पाणी घालायचं आहे आणि ह्याला बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे आपल्या सांबारचा ओला मसाला तयार लागेल ते बघूया. इथे मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आपल्याला अर्धा टीस्पून हळद लागणार आहे, चवीपुरतं मीठ लागणार आहे, काश्मीरी लाल तिखट आपल्याला एक टेबलस्पून लागणार आहे, गूळ आपल्याला तीन टेबलस्पून लागणार आहे, चिंचेचा कोळ आपल्याला चार टेबलस्पून लागणार आहे, त्यानंतर दोन टेबलस्पून आपल्याला तेल लागणार आहे. आणि इथे मी काही भाज्या घेतल्या आहेत, त्यामध्ये मी इथे वांगं घेतलेलं आहे, शेवग्याची शेंग घेतलेली आहे आणि आपला लाल भोपळा घेतलेला आहे. आता मी तुरीची डाळ इथे अर्धा तास भिजत ठेवलेली आहे. आता ह्याला कुकरला आपण चार ते पाच शिट्ट्या काढून शिजवून घेऊया. तर आपण इथे फोडणी तयार करूया. त्यासाठी मी इथे तेल घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये. आता यामध्ये आपण कांदा घालणार आहोत आणि तो आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे.
गुलाबी रंगावरती आपला कांदा छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. मी इथे कांदा आणि टोमॅटो जरा मोठे चिरलेले आहेत, पण ते कसं खाताना असं छान वाटतात, त्यामुळे तुम्हाला बारीक जर तुम्हाला मोठे आवडत नसेल तर तुम्ही बारीक चिरलं तरी पण चालेल. आता इथे आपण रेस्टॉरंट स्टाईल सांबार करतोय, त्यामुळे मी इथे म्हणजे रेस्टॉरंटसारखंच जसं ते कांदे असे त्यांचे मोठे, टोमॅटो आणि कांदा मोठा असतो त्याच प्रकारे मी हे केलेलं आहे. तर आता इथे मी हळद घातलेली आहे आणि त्यानंतर मीठ घातलं आहे. तर ह्याला पण आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर इथे कांदा आणि टोमॅटो आपला छान परतून झालेला आहे. इथे मी दोन ते तीन मिनिटं ह्याला परतून घेतलेला आहे. आता त्यानंतर यामध्ये आपण काश्मीरी लाल तिखट घालणार आहोत. हे फक्त कलरचंच तिखट आहे, कारण आपण मगाशी मध्यम तिखट मिरची मसाला मसाला करण्यासाठी वापरलेली आहे, त्यामुळे मी इथे फक्त कलरचं जे तिखट आहे तेच वापरलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला भाज्या घालून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित अशा त्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे, म्हणजे भाज्या बुडतील इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. मी इथे एक मग पाण्याचा वापर केलेला आहे. आता ह्या भाज्या आपण व्यवस्थित अशा शिजवून घेऊया. एक पंधरा ते वीस मिनिटं साधारण लागतील भाज्या शिजण्यासाठी. तर इथे गॅसचा फ्लेम आपण मीडियम करूया आणि त्यावरती एक झाकण ठेवून ह्याला शिजवून घेऊया. तर इथे एक पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. आपल्या भाज्या अशा व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता यामध्ये आपण जो सांबारची मसाला तयार केलेला आहे, जी पेस्ट तयार केलेली होती आपण, ती आपण यामध्ये घालूया आणि व्यवस्थित असं याला मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण डाळ घालून घेऊया. तर इथे मी व्यवस्थित अशी डाळ शिजून घेतली आहे. त्यानंतर ह्याला व्यवस्थित असं फेटलं आहे, म्हणजे ह्याची आपल्याला डाळिंब्या ठेवायच्या नाहीयेत, तर ती एक पेस्टसारखी आपली डाळ तयार झाली पाहिजे. आता यामध्ये आपण चिंचेचा कोळ घालूया. त्यानंतर यामध्ये गूळ घालायचा आहे आणि व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
या पद्धतीने ह्याची कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला, म्हणजे जास्त पातळ पण नको आहे आणि जास्त घट्ट पण नको आहे सांबार. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि एक पाच ते दहा मिनिट आपण ह्याला उकळी काढून घेऊया. तोपर्यंत आपण सांबारसाठी इथे तडका तयार करून घेऊया. त्यासाठी एक तडका पॅन घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण म्हणजे मी इथे तूप वापरलेलं आहे एक टेबलस्पून. तुम्हाला तूप नको असेल तर तुम्ही तेलाचा वापर केला तरी पण चालेल. तर आता यामध्ये आपण राई आणि जिरे घालणार आहोत. त्यानंतर यामध्ये चण्याची डाळ आणि उडदाची डाळ घालायची आहे. मी इथे अर्धा अर्धा टीस्पून वापरली आहे. त्यानंतर अर्धा टीस्पून यामध्ये हिंग घालायचं आहे आपल्याला. आणि यामध्ये मी सांबारची मिरची घातलेली आहे आणि ती परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्ही आपली नॉर्मल मिरची घातली तरी पण चालेल. आता हा तडका आपल्याला सांबारवरती घालायचा आहे. तर इथे आपला सांबार मस्त उकळून झालेला आहे. तर यावरती आपण हा तडका घालूया आणि लगेचच आपल्याला ह्याचं झाकण लावून घ्यायचं आहे, म्हणजे जो हिंगाचा जो वास आहे तो सर्व सांबाराला लागेल आणि एक मस्त असा स्मोकी फ्लेवर सांबारमध्ये येतो. आता यामध्ये कोथिंबीर घालूया आणि इथे आपला सांबार तयार झालेला आहे. तर आता चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी साहित्य काय लागेल ते बघूया. तर इथे मी आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. आपल्याला एक टेबलस्पून तेल लागणार आहे, चवीपुरतं मीठ, आपल्याला एक मोठी वाटी ओलं खोबरं लागणार आहे, दोन टेबलस्पून भाजलेल्या चण्याची डाळ लागणार आहे, त्यानंतर दोन टेबलस्पून शेंगदाणे, दोन हिरवी मिरची, आलं आणि थोडीशी चिंच. तर सर्वप्रथम आपण चण्याची डाळ आणि शेंगदाणे मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. त्यानंतर आता यामध्ये आपण ओलं खोबरं घालूया, ते देखील मिक्सरला एकदा फिरवून घेऊया. त्यानंतर आता यामध्ये चिंच घालायची आहे आपल्याला आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि तोपर्यंत आपल्याला यामध्ये एक तडका घालायचा आहे, तर तो तडका तयार करून घेऊया. तर त्यासाठी एका पॅनमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा टीस्पून आपल्याला राई घालायची आहे. मी साहित्यामध्ये राई दाखवायची विसरलेली आहे, तर तुम्ही राई पण घाला. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मिरची घालायची आहे आणि ती तडक्यामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर हा तडका आपल्याला चटणीमध्ये घालायचा आहे आणि एकदा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे मी आलं घालायचं विसरली होती, तर ते पण इथे मी घातलंय आणि परत त्याला एकदा बारीक करून घेतलं आहे. तर इथे चटणी तयार आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर मगाशी आपण जो तडका तयार केला होता त्यातला थोडासा मी काढून ठेवलेला, तर तोच तडका आता आपण यामध्ये घालून घेऊया. तर अशा प्रकारे आपली चटणी देखील तयार झालेली आहे. तर इथे मी इडलीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर इडलीच्या पिठासाठी मी इथे चार वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी आपल्याला त्यामध्ये पोहे घालायचे आहेत भिजवलेले आणि आपल्याला एक टीस्पून यामध्ये मेथी घालायची आहे आणि रात्रभर ह्या सर्व गोष्टींना भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ह्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे आणि पूर्ण बारा ते पंधरा तास आपल्याला ह्याला पीठ येण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि आता कसं पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे मी यामध्ये दोन मिरच्या पण घातल्या होत्या, ज्यामुळे पीठ येण्यासाठी मदत होते त्यामुळे. तर आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान असं जाळीदार पीठ आलेलं आहे. उन्हाळ्यामध्ये पीठ लवकर येतं, पण जर पावसाळा किंवा हिवाळा असेल तर तेव्हा जरा पीठ यायला जरा वेळ लागतो, त्यामुळे मग असं मिरची वगैरे काही घातलं यामध्ये तर पीठ लवकर येण्यासाठी मदत होते. तर आता यामध्ये मी चिमूटभर सोडा घातलेला आहे आणि तो देखील व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर हवं आहे. तर इथे मी आता इडली पात्र घेतलेलं आहे. तर आता ह्याला आपण ग्रीसिंग करून घेऊया. ह्याला व्यवस्थित असं सगळीकडून तेल लावून घ्यायचं आहे. तेल आपल्याला ह्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, जेणेकरून इडली जी आहे ती जास्त अशी चिटकणार नाही. तर इथे मी दोन्ही भांड्यांना तेल लावून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण जे पीठ आहे ते भरून घेऊया. अगदी काठोकाठ असं पीठ नाही भरायचं आहे आपल्याला, थोडीशी जागा ठेवायची आहे इडली फुगण्यासाठी. थोडंसं ह्याला टॅप करायचं आहे, जेणेकरून यामध्ये जे बबल आहे ते जातील. तर अशाच प्रकारे मी दोन्ही इथे भांडी भरून घेतली आहे. आता इडली आपण स्टीम करण्यासाठी ठेवूया. तर इथे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं मीडियम फ्लेमवरती इडली आपल्याला वाफवून घ्यायची आहे. तर इथे पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान अशी आपली इडली तयार आहे, एकदम सॉफ्ट आणि फुगलेली.
तर आता ह्याला आपण काढून घेऊया. थोडंसं थंड झालं की आपल्याला ह्याला काढून घ्यायचं आहे. तर असं एखाद्या चमच्याच्या किंवा सुरीच्या सहाय्याने आपल्याला ह्याला गोल फिरवत असं ही इडली काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान आपली इडली तयार झालेली आहे, एकदम सॉफ्ट आणि फुगलेली. अशाच पद्धतीने आपण सर्व इडल्या काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपला रेस्टॉरंट स्टाईल इडली सांबार आणि चटणी तयार आहे. तर अशा प्रकारे आपला रेस्टॉरंट स्टाईल इडली सांबार आणि चटणी तयार झालेली आहे. अगदी एकदम टम्म फुगलेली इडली आणि आतून सॉफ्ट आणि जाळीदार. तर आज आपण ओल्या मसाल्यापासून सांबार कसा तयार करायचा तो बघितला आहे. जर तुम्हाला सुक्या मसाल्याची रेसिपी हवी असेल सांबारची तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुमच्यासोबत ती रेसिपी नक्की शेअर करेल. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.